सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर. आवक चार हजार तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा सात हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक सातशे एक्कावन्न क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी. आवक दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक तीन हजार एकशे शेहेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार तीनशे एकतीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे तेहतीस रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक एक हजार नऊशे पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे आठ रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळ. आवक दोनशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाईव्ह कापूस बाजारभाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपणही आपले नाव, आपल्या जिल्ह्याचे नाव आणि आपल्या जिल्ह्यातील कापूस बाजारभाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.